रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
जमीन आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
जमीन आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
शक्तीपीठ महामार्गाला बागायती जमीन उद्ध्वस्त होऊ देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
सगळ्यांचा जो काही तुमचा जो जनमत आहे ते जनमत आम्ही विचारातच घेणार आहोत. फक्त कुठल्याही ठिकाणी तुमच्या विरोधी जाऊन मोजणी होणार नाही. तुमच्या संमतीनं तुमच्या त्या ठिकाणी प्रशासनाला जेवढं तुम्ही सहकार्य करणार आहात त्या पद्धतीनं मोजणी होतील.
जमीन आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
जमीन आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
चले जाओ, चले जाओ.
अधिकारी चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
अधिकारी चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
अधिकारी चले जाओ.
शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त होऊ देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या
तेव्हापासून आजच्या दिवसापर्यंत आम्ही सरकारला, प्रशासनाला हात जोडून विनंती करतोय की शक्तीपीठ महामार्ग आमच्यावर लादू नका, शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. त्या पद्धतीची 100भर निवेदन प्रशासनाच्या दप्तरला नव्हतं. मागच्या 2 तारखेला 2 जुलै रोजी MSRDCचे मुख्य संचालक माननीय अनिल गायकवाड साहेब यांच्याशी आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही त्यांना विनंती केली शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे आणि शक्तीपीठ भूसंपादन थांबवा. त्यांनी आम्हाला तसं सांगितलं, आम्ही त्या शक्तीपीठ भूसंपादन होऊ देणार नाही. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही सगळे भारतीय देशातले नागरिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचं अनुकरण करणारे आम्ही लोक आहोत. त्या संविधानाच्या आदेशाचं पालन करून आम्ही तुम्हाला संविधानिक पद्धतीने हात जोडून विनंती करतोय की मॅडम, जी तुम्ही आज मोजणी करणार आहे कवलापुरातली, ती कवलापुरातली मोजणी बंद झाली पाहिजे, तातडीनं बंद झाली पाहिजे. आम्ही टाहो करून सांगायला लागलो, तुमचं आमची पहिली भेट आहे. प्रांत साहेबांसमोर आम्ही काल होतो, डोसकं फोडून घ्या तेवढं राहिलेलो. आज काल आम्ही प्रांत ऑफिसला आणि मोजणी अधिकारी आज गेला. असं रेडीचं डाव आम्ही प्रांत साहेबांना सांगितलं, रेडीचं डाव खेळू नका, शेतकरी ओपन येतील, प्रसंगी आम्ही गोळ्या खायला तयार आहे, गोळ्या द्यायला सुद्धा तयार आहे. कसं आहे, शेवटी नरड्याला जर आला आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला, आम्ही दुसऱ्याचा जीव मॅडम घेऊ शकतो. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही शक्तीपीठ महामार्गाची मोजणी करायला लागला कवलापुरात, तुम्ही आमची माता भगिनी आहे, तुम्ही आमची आई आहे. आम्ही आमच्या आईला विनंती करतोय, आईनं आम्हाला पदरात घ्यावं आणि आमची जी मोजणी होणार आहे ती थांबवावी मॅडम. सगळे शेतकऱ्यांचा मॅडम संयम सुटलेला आहे, त्यामुळे तुम्ही संयमाच्या दोषाला सामोरं जाऊ नका. तुम्ही रिपोर्टिंग करा की कवलापुरात आम्हाला जमीन मोजून देणं झालं, तुम्ही तुमच्या अंगावर घेऊ नका. तुम्ही काय माझा बांध रेटला नाही, मी तुमचा बांध रेटला नाही, तुमचा आमचा काही वाद नाही, पण रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागतं. आमच्यावर काही कारवाई झाली आम्ही मागे हटणार नाही. आम्हाला गोळ्या जरी घातल्या
आम्हाला गोळ्या घाला आणि महामार्ग तिथं गोळ्या घातल्या तरी चालतं आम्हाला.
महामार्ग करा. तुम्ही कलेक्टर साहेबांना फोन करा, PS साहेबांना आदेश द्या, गोळ्या घालायचा.
काही अडचण नाही.
PS साहेब आम्हाला गोळ्या घालू
गोळ्या घालतात आणि रस्ता करा, आमची काही अडचण नाही.
कोणी शेतकरी मोजतो जरी म्हणला तरी आम्ही मोजून देणार.
आम्ही मोजून देणार.
एक इंच जमीन.
कवलापुरामध्ये आम्ही मोजून देणार आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गाच्या याच्या संदर्भात आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे, गडकरी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आम्ही पण भारताचे नागरिक आहोत. आमच्या ग्रामसभेचा ठराव आहे, कवलापूर शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. तो तुमच्या प्रशासनात टेबल आहे, तो मागवून घ्या, तो ठराव बघा आणि कवलापूर हद्दीत तुम्ही घेऊ नका. आलाय तुम्ही, तुम्हाला चहा पाणी करणार, तुमचा आदरातिथ्य करणार, पण मोजून देणार नाही. त्यावेळी भांडणं होणार, त्यावेळी भांडणं होणार.
आणि आता तुम्ही आल्या पावली परत जावा अशी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे.
सगळ्यांनी विनंती.
तुम्ही कोणत्याही गटामध्ये जाऊ नये. गटामध्ये गेलात आणि तिथं काय मग अघटित प्रकार घडला तर आता 1.5 वर्षाला शेतकरी संघर्ष करतोय, त्यामुळे पूर्ण संयम सुटलेला आहे सगळ्या शेतकऱ्यांचा. त्यामुळे आमची विनंती आहे की आपण आल्या पावली परत जावं आणि शक्तिपीठ महामार्ग मोजणी थांबवा.
मॅडम, आमच्या कुटुंबातल्या कुणालाही तुमच्यासारख्या प्रशासकीय पोरग्याला एकेका सेवेत घ्या आणि मार्ग तुम्ही मोजणी करा, काही अडचण नाही.
आता बघा, दोन
आम्ही काय उपजीविकेचं साधन आम्हाला तुम्ही द्यावं आणि महामार्ग करावा, आमची काय अडचण नाही.
कवलापुरात एक 500 जण बाधित होते, म्हणजे 500 एकर बाधित होते काय.
हा, एक 500 नो, हा
2 वाजेपर्यंत आम्हाला 500 जणांच्या घरातली नावं देतो, शिकलेल्या पोरांची.
हा ऑर्डर द्या आणि महामार्ग करा, एक रुपया हा रस्ता लगेच करा.
आम्हाला ऑर्डर द्या 2 वाजेपर्यंत, 1 रुपया देऊ नका, रस्ता लगेच करा. मोजणीचा नारा आम्ही पडतो, 1 लाख रुपये खर्च करतो कार्यक्रमाला 1 लाख रुपये खर्च करतो, तुमचा सत्कार करतो आम्ही.
जगणार आम्ही कसं मॅडम सांगा, कसं जगणार आम्ही? भूमिहीन होणार आहे आम्ही, कसं जगणार सांगा?
अगोदर 2-2 एकर राहणार फक्त, त्यातनं आम्ही 1 एकराचा रस्ते झालो आमचे.
आता ही जे बाग आहे भूमिहीन होणार पूर्ण, काय करणार आम्ही सांगा बरं?
100ची विहीर आहे माझी, बाकीच्या भावाने पाणी कसं पाजायचं?
जेवढी जमीन आहे तेवढी जमीन द्या आम्हाला.
एकत्र कुटुंबातली विहीर आहे आमची, कसं पाणी पाजायचं बाकीच्या?
आमच्या विनंतीचा तुम्ही मान राखा.
संपादनासाठी आपल्याला मोजणीची पहिली प्रक्रिया यामध्ये सगळ्या आपण पहिल्यांदा काल शेतकऱ्यांना मागच्या आठवड्यामध्ये नोटिसा दिल्या. काही मी त्यामध्ये नोटिसा स्वीकारलेल्या नाही, त्याप्रमाणे स्वीकारलेल्या नाही.
सर सकट नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत सर सकट
परंतु जे गट त्या शक्तिपीठ भूसंपादनामध्ये येणार आहे त्या भूसंपादनाच्या त्या गटांच्या इथं त्या संबंधित शेतकऱ्यांची संमती आहे किंवा नाही, त्या त्या बांधांवर जाऊन ज्या ज्या नोटिसा दिल्या त्याप्रमाणे त्यांचं म्हणणं घेऊन त्याप्रमाणे त्या ठिकाणच्या मोजणीची कार्यवाही करण्यासाठी प्रशासनामार्फत आम्ही आलो.
आला.
या ठिकाणी कोणतंही कायदा सुव्यवस्था बिघडू नये अशी जशी तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे आम्हाला पण असं वाटतं की मुळात कुठल्याही विकासाचा मार्ग जो आहे तो त्यामध्ये रस्ते आज रस्त्यामध्ये जी जमीन
काय विकास होणार आहे आमचा सांगा तुम्ही? आमच्या शेतकऱ्याला काय विकास होणार आहे सांगा?
मॅडम, आमच्या गावचा विकास होते ना, आमच्या
नाही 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 नाही, विकास काय होणार आहे सांगा तुम्ही?
आम्हाला भकास करून देशाचा विकास
अहो भाजी कोण देत नाही रस्त्याला, व्यापारी बसा म्हणते.
हा विकास काय होणार आहे? एक दोन मिनिटं, विकास काय होणार आहे आमचा?
आता यामध्ये
आमच्या गावचे रस्ते करा,
नाही नाही, आमचा विकास सांगा, आमचा विकास काय होणार आहे? एक दोन मिनिटं, आमचा विकास काय होणार आहे सांगा फक्त, काय विकास होणार आहे आमचा?
मला सांगा, आज रोजी नॅशनल
शेतकऱ्यांचा विकास सांगा.
नाही, आमचा विकास सांगा.
हायवे 166 होत असताना सुद्धा आपल्याकडून विरोध झाला.
हा
आज मान्य आहे की त्या ठिकाणी रस्ते होत असताना काही शेतकऱ्यांचं काही क्षेत्र असेल तर ते त्या क्षेत्र रस्त्यामध्ये गेले.
कुठून तिथून कुठं करतो शेतकऱ्याला नको रस्ता. शेतकऱ्याला भीक मागत बसली पाहिजे रस्त्याला, परत
त्या अनुषंगाने त्या ठिकाणी रस्ते झाल्यानंतर लगतच्या जमिनीमध्ये ज्या काही किंवा दळणवळणाची उद्योग मंडळाची काही चालना मिळते.
भीक मागायला सुद्धा बसून देणार नाही.
त्यामुळे शक्तिपीठ
नाही, लगेचच्या किमती म्हणता मॅडम, त्याला भिंती आहेत.
नाही नाही, तसं नाही तो थांबा. मी बोलतो 2 मिनिट थांबा.
त्यांचं ऐकून घेऊया, थांबा.
महामार्गाच्या अनुषंगाने माझ्याकडं काही जण कौलापूरमधलेच एक समिती आली होती, संघटना आली होती. त्यांनी मला असं सांगितलं की तुमचा जो काही फॅक्टर आहे, तुम्ही जे काही भूसंपादन मोबदला देणार आहे तो आम्हाला अगोदर डिक्लेअर.
आता तो डिक्लेअर करण्याच्या गोष्टी आमच्या हातामध्ये नाही आहेत, कारण ते समितीच ठरवणार आहे. जोपर्यंत तुमच्या त्या गटाचं मोजणी होत नाही, त्या गटामध्ये आज रोजी ज्या ज्या भूसुधारणा केलेल्या आहेत, जमिनीचं जे काही मोबदला आहे त्याबरोबर झालेल्या ज्या भूसुधारणा आहेत, तर त्या शक्तिपीठ महामार्गामध्ये परवा दिवशी प्राण सरांचं सुद्धा एक औरंगाबादला ट्रेनिंग झालेलं आहे आणि त्यामध्ये ज्या काही सूचना दिल्या असतील, जी समिती निर्णय घेईल त्याप्रमाणे जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हिताचा तो निर्णय घेतला जाईल. पण आज रोजी जर तो गट मोजला नाही तर त्यामध्ये त्या गटामध्ये नक्की काय काय तुमच्या डेव्हलपमेंट्स आहेत. आता जसं सांगितलं, काही जणांची विहीर आहे, काही जणांनी त्याच्यामध्ये द्राक्ष बाग केलेले आहे, काही जणांनी आंब्याची झाडं लावली आहेत, तर त्या प्रत्येक गोष्टीचं मूल्यांकन त्या ठिकाणी केलेल्या पीक पद्धतीवर आणि तुम्ही जे काही जलसिंचनाची साधनं आहेत त्या ठिकाणी एखाद्यानं गोटा बांधला असेल तर ह्या गोष्टी जोपर्यंत कागदावर येत नाही तोपर्यंत समिती तो निर्णय जो आहे, कारण मी तुम्हाला आज तुमच्या गावामधला जो रेडी रेकनर आहे त्या रेडी रेकनर प्रमाणे सांगितलं तर नक्की आज रोजी आपण खरेदी विक्री व्यवहार करत असताना ते जे दर आहे प्रत्यक्षात होणारा जो काही आपण खरेदी विक्रीचा दर हा कुठेच कागदावर येत नाही, बरोबर आहे. आज रेडी रेकनर तुमचा कवलापूरमधला कमी आहे, पण त्यामध्ये संयोगानं ऑलरेडी काही ठिकाणी जे 2-3 दस्त आम्हाला असे मिळाले त्याच्यामध्ये तुमच्या त्या ठिकाणचा दर तो कागदावरती आलेला आहे, त्याचं व्हॅल्युएशन जास्त आहे, तर त्याची सरासरी काढून त्या ठिकाणी दर निश्चित केला जाईल. आज तुमच्याकडं काही जमिनींना 14,88,000 दर प्रति हेक्टर आहे, परंतु त्या रेडी रेकनर प्रमाणे तो दर वाढेल आणि तो जो दर आहे तो येणारा दर परत आपला कवलापूर ग्रामीण भागात येत असल्यामुळे त्याचा गुणाकार त्याप्रमाणे जे व्हॅल्युएशन त्या प्रत्येक गटाचं जे येणार आहे त्या संबंधित जो शेतकरी आहे, जो त्याचा खातेदार आहे, त्याला तो जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत कळणार नाही आहे की हे नक्की यामध्ये त्याला किती रक्कम मिळणार आहे किंवा नाही. त्याबद्दल तुमचा जो विरोध आहे तो आम्ही प्रशासकीय अधिकारी जरी असलो, ऐका, एक प्रशासकीय अधिकारी जरी असलो तरी आम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहोत.
मॅडम, तुमचं नाही. हा. हा.
आम्हाला पण त्या शेतीची किंमत आणि त्यामुळं त्याच्यामधून तुम्ही जे काही मोबदला काढताय, तुम्ही जे धान्य पिकवताय, तुम्हाला जे त्याच्यामधून तुमचं कुटुंब उदरनिर्वाह जो चालू आहे त्याचं मूल्य आम्ही पण सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबामधनं चाललो आहोत, त्यामुळे त्याचं मूल्य आम्हाला माहित आहे. बरं, यामध्ये जे विरोध करणार आहेत शेतकरी, आपण विरोध तुमचा आम्हाला मान्य आहे, तुम्ही म्हणताय की संपूर्ण गावाचा विरोध आहे, पण त्या गटाच्या इथं गेल्यावर त्या संबंधित जोपर्यंत खातेदाराचं म्हणणं घेत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचा वैयक्तिक विरोध आहे नाही हे कळणार नाही. त्याप्रमाणे आम्ही आमचा रिपोर्ट जो काही आहे तो रिपोर्ट पाठवू, बरोबर आहे. तुमची जी काही भावना आहे ती भावना ऑलरेडी तुम्ही वेगवेगळ्या निवेदनामधून दिलेली आहे. जे काही शांततेमध्येच आपल्याला करायचं आहे, प्रशासन इथं पोलीस बंदोबस्त बोलवलाय म्हणून काहीतरी चुकीच्या पद्धतीनं आम्ही तुमच्यावरती दबाव टाकून त्या ठिकाणी मोजणी होणार आहे असं.
पोलीस आमचे आहेत, पोलीस आमच्यासाठी आहेत.
पोलीस तुमच्यासाठी आहे, प्रशासन पण तुमच्यासाठी आहे. प्रशासन वगैरे जे आहे ते तुमच्याच करांमधून आम्ही पगार घेतो, त्यामुळे असं काही नाहीये की ह्यामध्ये आम्ही तुमच्या विरोधाला जाऊन त्या ठिकाणी विरोध करून तिथं एखाद्या शेतकऱ्याला तिथं जबरदस्तीनं बसवून आम्ही मोजणी करणार आहे असं अजिबात होणार नाही.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.